रेकॉर्ड मोडला भावांनो मराठ्यांनी. गेल्या वर्षीपेक्षा तीन पट चार पट गर्दी. या वर्षी रेकॉर्ड सुद्धा मराठेच मोडतात आणि मुंबई सुद्धा जाम मराठेच करतात. आता संघर्ष होता मनोज जरांगे पाटील शेवगाव नगरीमध्ये आणि शेवगाव नगरीमध्ये जल्लोषात संघर्ष होता मनोज जरांगे पाटलांचं स्वागत करण्यात येत आहे. रेकॉर्ड ब्रेक गर्दी, रेकॉर्ड ब्रेक गर्दी.
मित्रांनो, आत्ताशिक मराठे पैठणपर्यंत पोहोचलेले आहेत, म्हणजे गर्दी किती आहे, म्हणजे नियोजित वेळामध्ये मनोज जरांगे पाटील पोहोचू शकत नाहीत. आणि मुंबईमध्ये, पुण्यामध्येच तर मुंबईच्या अलीकडंच एकदम सगळं सगळं जाम हाऊसफुल होणार आहे. मुंबईला मुंगीला सुद्धा शिरायला जागा राहणार नाही. सरकार जागे व्हा, निर्णय घ्या. आणि मराठा समाज हक्काचं आरक्षण मागत आहे, अनेकांना उत्तर देता येत नाही. लक्षात घ्या, बांठिया आयोगानुसार ओबीसी समाज हा सदोतीस टक्के आहे, त्याच्या अर्ध आरक्षण हे ओबीसींना म्हणजे उरलेलं जवळपास बारा टक्के आरक्षण पन्नास टक्केच्या आतमध्ये मराठ्यांना अगदी सहज देता येऊ शकतं, जे कायद्याच्या चौकटीमध्ये बसणार आहे. त्यामुळे सरकारने निर्णय घ्यायला काहीसुद्धा हरकत नाही आणि जर निर्णय नाही घेतला तर यावेळेस सरकारला हे जड जाणार आहे. देवेंद्र फडणवीस, तुमचा डी एन ए हिंदूंचा आहे हे दाखवून द्या, सर्व जनतेचा आहे हे दाखवून द्या. निर्णय घेतल्याशिवाय तुमच्याकडे पर्याय नाही.
रेकॉर्ड मोडला भावांनो मराठ्यांनी. गेल्या वर्षीपेक्षा तीन पट चार पट गर्दी. या वर्षी रेकॉर्ड सुद्धा मराठेच मोडतात आणि मुंबई सुद्धा जाम मराठेच करतात.